वळसंग इथं मायाक्का देवी पालखी भेट सोहळा उत्साहात संपन्न. वळसंग, तालुका जत इथं आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी श्री मायाक्का देवी पालखी भेट सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि धार्मिक उत्साहात संपन्न झाला. सकाळपासूनच गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. विविध भागातून आलेल्या भाविकांच्या उपस्थितीत श्री मायाक्का देवीची पालखी भव्य मिरवणुकीसह मंदिर परिसरात आणण्यात आली. यावेळी गावातील महिला मंडळींनी कळस, तांब्या व आरती देऊन देवीचं स्वागत केले. ढोल, ताशे, टाळ, मृदंगाच्या गजरात तसेच जय मायाक्काच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. पालखी भेटीच्या वेळी शेकडो भाविकांनी दर्शन घेऊन मनोकामना व्यक्त केल्या. संध्याकाळी आरती, कीर्तन व भजनी मंडळाच्या कार्यक्रमानं सोहळ्याला अधिकच रंगत आली. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सोहळ्याचं आयोजन ग्रामपंचायत, मंदिर समिती तसेच गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. गावातील तसेच परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या शिस्तबद्ध व भक्तिमय वातावरणात या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेतला. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Jat, Hanumant Koli. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.